नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, माझ्याकडून सर्व शेतकऱ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज महाशिवरात्र असल्यामुळे जवळजवळ मित्रांनो बरेच मार्केट आज बंद आहे. तर मित्रांनो, आज क्वचित तीन ते चार मार्केट आज चालू होते. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, सोयाबीनचे भाव मोठ्या प्रमाणामध्ये घसरण होताना दिसते. बाजार समिती लासलगाव विंचूर आवक एकशे सात क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे सहासष्ट रुपये क्विंटल. त्यानंतर rahata आवक आठ क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्र आहे चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. लासलगाव निफाड जाते पंधरा, आवक तेहतीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे अठरा, सरसंद्र आहे चार हजार तीनशे एकतीस, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे शेहेचाळीस रुपये क्विंटल. त्यानंतर सावनेर आवक पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पासष्ट, सरसंद्र आहे चार हजार एकशे नव्वद, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे अठरा रुपये क्विंटल. ते मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.